आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
करेवाडी गावचे पैलवान भानुदास व्हनमाने हे सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा पंचक्रोशीत होत आहे. पैलवान भानुदास व्हनमाने दरिबडची जिल्हा परिषदचे युवा नेते असून भाजप पक्षातून इच्छुक आहेत. ते भाजप पक्षाचे पंधरा वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांचा जनसंपर्क दांडगा असून ते सोशल मीडियावर सक्रिय आहेत. सर्वसामान्यांसाठी धावून जाणारे प्रेमळ आणि मनमिळावू नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना तरुणांचे व वडीलधाऱ्या व्यक्तींचा चांगला पाठिंबा आहे. त्यांच्या नावाचे टॅटू गावातील तरुण मुलांनी त्यांच्या हातावर काढले आहेत, असे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.